नमस्कार, Aparna's lifestyle आणि cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, वैशाख संकष्टी चतुर्थी शुक्रवारी दिनांक 16 मे रोजी आहे. संकष्टी चतुर्थी ही वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थी येत असल्यामुळे या संकष्टी चतुर्थीला इच्छापूर्तीचे काही महत्त्वाचे प्रभावी उपाय आपण या दिवशी आवर्जून करावेत. मंडळी, संकष्टी चतुर्थीला आपले लाडके आराध्य दैवत श्री गणेश सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करत असतात असं सांगितलं जातं. त्यासाठी काही महत्त्वाचे खास उपाय आपण आवर्जून करावेत. गणपती बाप्पा हे माझ्याप्रमाणेच अनेक जणांचे प्रिय आणि आराध्य दैवत आहे. गणपती बाप्पा म्हणजे संकटमोचन, म्हणजे संकटातून वाचवणारे. श्री गणेश म्हणजेच विघ्नहर्ता, विघ्न दूर करणारे. गणपती बाप्पांवर प्रत्येकाची श्रद्धा असते. गणपतींची अशी कितीतरी नावे आहेत व त्यांचे अर्थही खूप छान आहेत. श्री गणेशांची उपासना आराधना करायला सर्वांनाच आवडतं. श्री गणेशांची सर्वात प्रभावी उपासना आराधना म्हणजे चतुर्थी. ही चतुर्थी कधी असते, तिचे प्रकार कोणकोणते, हे व्रत कोणी करावे, त्याचबरोबर कसे करावे, तसेच या व्रताचे महत्त्व आणि त्यामधून आपल्याला काय फलश्रुती मिळते याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासोबतच वैशाख संकष्टी चतुर्थीमध्ये चंद्रोदयाची वेळ कधी असेल, तसेच या दिवशी कोणकोणते प्रभावी उपाय आपण करू शकतो या गोष्टींची माहिती देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, चतुर्थी म्हणजेच प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येते. पौर्णिमेनंतर चौथ्या दिवशी जी तिथी येते तिला आपण चतुर्थी असं संबोधन करत असतो. या दिवशी श्री गणेशांची उपासना केली जाते. या दिवसाला गणेश चतुर्थी किंवा संकष्टी चतुर्थी असं आपण म्हणतो. ही चतुर्थी जर मंगळवारी आली तर तिला आपण अंगारकी चतुर्थी असं म्हणत असतो. बरेच जण वर्षभरात येणाऱ्या सर्व चतुर्थी करत असतात, पण काही जणांना काही कारणास्तव जमत नसेल तर त्यांनी अंगारकी चतुर्थी ते करताना आपण पाहतो. ही चतुर्थी ज्याला जसं वाटेल तसं ते करू शकतात. आपली एखादी मनोकामना असेल तर ती पूर्ण होण्यासाठी काही जण 11 चतुर्थी किंवा 21 चतुर्थी किंवा मनोकामना पूर्ण होईपर्यंत चतुर्थीचे व्रत आचरण करतात, तर काही जण वर्षातल्या येणाऱ्या अंगारकी चतुर्थी करताना दिसतात. तर ही संकष्टी चतुर्थी कशी करावी, तर या दिवशी दिवसभर उपासना आराधना आपण कशी करावी, तर सकाळी शुचिर्भूत होऊन आपल्याकडे श्री गणेशांची जर चांदीची किंवा पितळेची मूर्ती असेल किंवा मूर्ती नसल्यास तुम्ही सुपारी प्रतिकात्मक घेतली तरीही चालेल. त्यावर पंचामृताने तसेच शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. हळदी कुंकू अक्षदा फूल दीपधूप दाखवून मनोभावे पूजा करावी. श्री गणेशांना लाल फूल अर्पण करावं. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. दिवसभर शक्य असल्यास दूध आणि फळं खावीत आणि जर शक्य नसेल तर तिखट व मिठाचे पदार्थ जसं की साबुदाणा खिचडी तसेच फळं वगैरे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर चंद्रोदयाची वेळ पंचांगानुसार दिलेली असते. चंद्राचे दर्शन घेऊन त्यानंतर श्री गणेशांची पूजा आरती आपण करावी आणि नंतर श्री गणेशांना प्रिय मोदकांचा नैवेद्य दाखवावा. 21 मोदकांचा नैवेद्य या दिवशी आपण दाखवावा. त्याचबरोबर महानैवेद्य जसं की पुरणपोळी असेल किंवा गोडाधोडाचा पदार्थ असेल तोही नैवेद्यामध्ये आवर्जून दाखवावा आणि मग आपण उपवास सोडावा. अशा प्रकारे चतुर्थीच्या दिवशी उपासना आणि व्रतार्चन केले जाते. यामध्ये बरेच प्रकार आहेत. काही जण मिठाची चतुर्थी करतात, काही जण फक्त दूध आणि फळं खाऊन चतुर्थीचे व्रत आचरण करतात. प्रत्येकाचा हा ऐच्छिक प्रश्न आहे आणि जर कुणाला चतुर्थी उपवास सुरू करायचे असतील तर अंगारकी चतुर्थीपासून किंवा श्रावणातील चतुर्थीपासून हा उपवास सुरू करता येतो. चतुर्थी हे व्रत खूपच फलदायी मानले जाते. या दिवशी आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढे श्री गणेशांचे मंत्र आपण म्हणावेत. ओम गं गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा किंवा 21 वेळा जप करावा. गणपती अथर्व शीर्षाचे पठणही तुम्ही या दिवशी करू शकता किंवा श्रवण केले तरीही चालेल. तसेच संध्याकाळी श्री गणेशांचे पूजन झाल्यावर आरती करावी. जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा गणपती अथर्व शीर्षाचे पठण किंवा श्रवण आपण आवर्जून करावं. आणि जर वेळे अभावी तुम्हाला जर ते जमत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर देखील लावून घेऊ शकता. कानावर जरी आपल्या ते शब्द पडले तरी घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होत असते. अशा प्रकारे संकष्टीचे व्रत हे आचरण केले जाते. तर मंडळी, वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थी येत्या शुक्रवारी म्हणजे 16 मे रोजी येत आहे. तर या दिवशी काही खास असे उपाय आपण आवर्जून करू शकतो. तर सकाळी स्नानादी करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत आणि श्री गणेशांची मूर्ती किंवा फोटो असेल तो पूजेमध्ये आपण ठेवावा आणि बाप्पांना दुर्वा, लाल फुले तसेच मोदक अर्पण करावेत. पूजा करताना आपली इच्छा मनात बोलावी आणि बाप्पांना ती सांगावी की माझ्या संपूर्ण इच्छा मनोकामना पूर्ती होऊ दे, असे मनोभावे श्रद्धेने आपण सांगावे. यामुळे आपली प्रार्थना बाप्पांपर्यंत नक्कीच पोहोचते. तसेच चतुर्थीच्या दिवशी आवर्जून गणेश अथर्वशीर्षाचं पठण आपण करावं. या पठणाने आपल्या इच्छेला बळ मिळते. शांत ठिकाणी बसावे, मन एकाग्र करावं, डोळे बंद करून गणपती अथर्वशीर्षाचं पठण आपण आवर्जून करावं. 3, 5, 11 अशा वेळी तुम्ही ते करू शकता. त्यासोबतच ओम गं गणपतये नमः या मंत्राचा किमान 108 वेळा तरी आपण जप करावा. यामुळे आपल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. या दिवशी चंद्राला आवर्जून अर्घ द्यावं, कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी रात्री चंद्रदर्शन करणं खूप शुभ मानलं जातं. चंद्र पाहिल्यावर त्याला दूध आणि पाण्याने अर्घ द्यावं. यावेळी आपली इच्छा मनात सतत पुन्हा पुन्हा म्हणावी आणि बाप्पाला तसेच चंद्राला प्रार्थना करावी की चंद्रदेव आणि श्री गणेश या दिवशी आपली इच्छा नक्कीच ऐकतील, असंही सांगितलं जातं. यानंतर इच्छापूर्तीसाठी एक प्रभावी उपाय आपण या दिवशी संध्याकाळी आवर्जून करावा. एक स्वच्छ कागद घ्यावा, त्यावर आपली इच्छा लिहावी आणि तो कागद गणपती बाप्पांसमोर ठेवावा आणि प्रार्थना झाल्यावर हा कागद स्वच्छ पाण्यामध्ये विसर्जित करावा किंवा तुम्ही तो व्यवस्थित ठेवला तरी चालेल. यामुळे आपली इच्छा विश्वात पोहोचते असं सांगितलं जातं. तसेच या दिवशी दान आणि सेवा आवर्जून करावी. इच्छापूर्तीसाठी दानाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे गरजूंना अन्न, कपडे, पैशांचे दान करावे. दान करताना आपली इच्छा मनात बोलावी. हे दान आपल्या इच्छेला गती देण्याचे काम करते. तर मंडळी, हे प्रभावी उपाय संकष्टी चतुर्थीला आपण आवर्जून करावेत. यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होण्यास निश्चितच सहाय्य होत असतं. संकष्टीचे व्रत केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि सुख समृद्धी आणि उत्तम आरोग्याची प्राप्ती आपल्याला होत असते. कारण भगवान श्री गणेश विघ्नहर्ता म्हणून ओळखले जातात आणि या दिवशी केलेली पूजा विशेष फलदायी मानली जाते. याही व्यतिरिक्त एक हा देखील उपाय तुम्ही करू शकता, तो म्हणजे चंद्राला अर्घ देणं. या दिवशी चांदीच्या भांड्यामध्ये दूध आणि पाण्याने चंद्राला अर्घ दिल्याने आपल्या जीवनातील नकारात्मक भावना तसेच विचार दूर होतात आणि आपल्याला आयु आरोग्य लाभतं. तसेच या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री 10:27 असणार आहे. चंद्राला अर्घ दिल्याने आपल्या कुंडलीतील चंद्रग्रहाची स्थिती मजबूत होते असंही म्हटलं जातं. हिंदू धर्मात श्री गणेश ही पहिली पूजनीय देवता मानली जाते आणि कुठल्याही शुभ कार्यामध्ये प्रथम त्यांची पूजा अनिवार्य मानली जाते. श्री गणेशांच्या आशीर्वादाने कोणतेही काम केल्याने त्यामध्ये यशप्राप्ती होतेच होते असंही सांगितलं जातं. संकष्टी चतुर्थीचे हे व्रत देखील गणपती बाप्पांना समर्पित असल्याने या दिवशी त्यांची विधिवत पूजा केल्याने आपल्याला अनेक पटींनी लाभ मिळतात. या दिवशी जर तुम्हाला पूजा करणं शक्य नसेल तर उपवासाइतकेच उपासनेलाही महत्त्व असते. म्हणूनच देवाची करुणा आपण मागावी, त्यांच्या सान्निध्यात वेळ व्यतीत करावा. पूजा, अभिषेक, नामस्मरण, जप, तप या दिवशी आवर्जून करावा. पूजेमुळे मन एकाग्र होते, बाहेरील जगाचा विसर पडतो. मुखी नामजप करावा. याकरिता ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप तुम्ही आवर्जून करू शकता. अथर्वशीर्ष पाठ असल्यास त्याची 11 किंवा 21 आवर्तनं करावीत. अगदीच शक्य नसल्यास भक्तिभावाने एकदा का होईना अथर्वशीर्षाचे पठण करावे किंवा तुम्ही श्रवणही करू शकता. आपली इच्छा देवासमोर प्रकट केल्याने नक्कीच आपली मनोकामना पूर्ती होत असते. फक्त इच्छेमागील हेतू हा शुद्ध असावा आणि आपलं मन चांगलं असावं तर गणरायाची कृपा लाभतेच लाभते आणि त्याला वेळ लागत नाही, असंही बऱ्याच भक्तांचे अनुभव आहेत. तर मंडळी, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे प्रभावी उपाय आपण आवर्जून करावेत आणि आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रयत्न हे आपण करावेत. तर अशा प्रकारे वैशाख संकष्टी चतुर्थी या दिवशी आपण चंद्रोदयाची वेळ देखील पाहिली आणि त्यासोबतच कोणते प्रभावी उपाय करावेत हे देखील जाणून घेतले. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तसेच आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ.